मित्रांनो, जर आपल्याला काही वेळखाऊ जे गणित आहेत ते सोप्या पद्धतीने आपल्याला करून ठेवणं महत्त्वाचं आहे, तर ते कोणते आहेत बघू आपण. एकशे त्र्याहत्तर गुणिले अठ्ठ्याहत्तर प्लस बावीस गुणिले एकशे त्र्याहत्तर. आपण काय करणार, कंचे भागू बेवच्या नियमानुसार ह्या दोघाचा गुणाकार करणार, ह्या दोघाचा गुणाकार करणार आणि नंतर त्यांची बेरीज करणार. मग आपला वेळ सगळा मोकार निघून जाणार. मग ते मोकार कार्यक्रम बंद करण्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला आहे. मी काय जादू वगैरे सांगणार झालो, ट्रिक वगैरे सांगणार झालो, काही नाही, जे आहे तेच सांगायलो. मात्र आपल्याला माहीत नसते, मग ते आपल्याला माहीत करून घेण्यासाठी हे माध्यम आहे जे की तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यामुळं एक फॉर्म्युला आहे. आपण या दोघांमध्ये आणि या दोघांमध्ये बघू, ह्या दोघांचा गुणाकार आहे, या दोघांचा गुणाकार आहे. इथं प्लस असो किंवा मायनस असो, कुठलाही काही फरक पडणार नाही. तर याला समजा ए, याला समजा बी, याला समजा सी येईल आणि याला ए येईल, कारण की ए आणि ए सारखा आले, याचा अर्थ हा एक सारखा आहे आणि हा एक सारखा आहे. तर आपण याचा जर फॉर्म्युला बघितलो असा, ए गुणिले बी प्लस सी गुणिले ए, तर दोघातलं ए एक कॉमन येत असते आणि उरल्या दोघांचा ह्या कंसामध्ये बी प्लस सी या स्वरूपात होते. मग याच फॉर्म्युलानुसार आपल्याला सोडवायचे कसं, काय फॉर्म्युला वगैरे लक्षात ठेवायची गरज नाही. जर अशा पद्धतीचं आपल्याला दिसलं की दोघाचा गुणाकार या दोघाचा गुणाकार त्यांची बेरीज, परंतु एक एक सारखा आहे, तर ते सारखा जे आहे ते बाहेर घ्यायचा एकशे त्र्याहत्तर, जे मध्ये उरले त्यांची बेरीज घ्यायची अठ्याहत्तर प्लस बावीस, एकशे त्र्याहत्तर ला एकशे त्र्याहत्तर, अठ्याहत्तर आणि बावीस. चला इथले दोन इथं टाका झाले ऐंशी आणि इथले वीस शंभर, एकशे त्र्याहत्तर. इथं या दोघांची बेरीज येईल शंभर गुणिले शंभर म्हणजेच एकशे त्र्याहत्तर एक एकशे त्र्याहत्तर आणि वरले दोन शून्य जशाल तसे देऊन टाका, झाला याचा गुणाकार एकशे त्र्याहत्तर डबल झिरो. पुढचा प्रश्न हा आहे तसाच आहे. तर दोनशे अठ्ठेचाळीस गुणिले आठशे पंचवीस प्लस एकशे पंच्याहत्तर गुणिले दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे अठ्ठेचाळीस सारखा आहे, कॉमन निघाला दोनशे अठ्ठेचाळीस कंसामध्ये आठशे पंचवीस प्लस एकशे पंच्याहत्तर. आता इथं एवढं बी करायची गरज नाही, आठशे पंचवीस प्लस एकशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर मध्ये पंचवीस मिसळले शंभर, इथले शंभर दोनशे आणि आठशे एक हजार, म्हणजे गुणिले एक हजार. तर आपलं पुढचं उत्तर येईल दोनशे अठ्ठेचाळीस वर एक दोन तीन झिरो, आपलं उत्तर इथं संपलं. पुढचा प्रश्न आहे एकशे छप्पन सॉरी पाचशे शहात्तर गुणिले आठ प्लस दोन गुणिले पाचशे शहात्तर.
ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार, त्यांची बेरीज करत बसायचं नाही भाऊ, तेच सांगायलो मी. दोघातही सारखा आहे. पाचशे शहात्तर, या आठ आणि दोन दहा होतात, दहावर एकच शून्य आहे, इथे एकच शून्य देऊन टाक, संपलं उत्तर. काहीच किरकिर करायची गरज नाही. चल आता याचं उत्तर मला सोडून कमेंटमध्ये टाक, म्हणजे तुझी प्रॅक्टिस होईल. Okay, thank you for watching.